नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यातील महिलांचं सशक्तीकरण करण्यासाठी राबवली जात असून त्यामागे राजकीय हेतू नसल्याचं स्पष्टीकरण राज्य सरकारनं मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल केलेल्या शपथपत्रात दिलं होतं. तसंच राज्य सरकारची लाडकी बहीण योजना ही संवैधानिक चौकटीतच आहे, त्यातून मतदारांना आकर्षित करण्याचा कसलाही प्रयत्न नसल्याचंही राज्य सरकारकडून स्पष्टीकरण देण्यात आलं होतं. लाडकी बहीण योजना मतदारांना आकर्षित करण्यासाठी राबवली जात असल्याचा आरोप करत सामाजिक कार्यकर्ते अनिल वडपल्लीवार यांनी उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात एक याचिका दाखल केली होती. या याचिकेवर न्यायमूर्ती नितीन सांबरे आणि न्यायमूर्ती वृषाली जोशी यांच्या खंडपीठासमोर 3 आठवड्यापूर्वी सुनावणी झाली होती. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना सक्षम करण्याचा राज्य सरकारचा उद्देश आहे. तसंच या योजनेतून राज्याच्या तिजोरीवर अतिरिक्त भार पडत नाही असं उत्तरसुद्धा राज्य सरकारकडून त्यावेळी देण्यात आलं होतं. राज्य सरकारकडून उच्च न्यायालयात 3 महिन्यानंतर जबाब दाखल करण्यात आला होता. या जबाबात राज्याची वित्तीय तूट कायम 3% आत राहिली असून चालू आर्थिक वर्षात वित्तीय तूट 2.59% राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळं या योजनेतून राज्यावर आर्थिक अतिरिक्त भार येईल हा आरोपही राज्य सरकारनं फेटाळून लावलेला होता. यावर याचिकाकर्ते अनिल वडपल्लीवार यांना भूमिका मांडण्यासाठी नागपूर खंडपीठानं 2 आठवड्याचा कालावधी दिला होता. त्यानुसार लाडकी बहीणसह इतर लोकप्रिय योजनांसाठी सरकारांना निधी मनमानी पद्धतीनं वापरल्यानं राज्याचं आर्थिक गणित आणखी बिघडलंय. त्यामुळं शेतकरी अनुदानात विलंब झाला असून सरकार आपल्या मूलभूत जबाबदाऱ्या पूर्ण करण्यात अपयशी ठरला असल्याचा दावा मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिकाकर्ते सामाजिक कार्यकर्ते अनिल वडपल्लीवार यांनी केलाय. या योजनेविरोधात दाखल केलेली जनहित याचिका प्रलंबित असून त्यांनी शपथपत्र दाखल करत हा दावा केलाय. या प्रकरणावर न्यायमूर्ती नितीन सांबरे आणि न्यायमूर्ती वृषाली जोशी यांच्या समक्ष सुनावणी झाली. गेल्या सुनावणी दरम्यान राज्य सरकारकडून वित्त विभागाचे सहसचिव पांडुरंग जाधव यांनी शपथपत्र दाखल करून दावा केला होता की लाडकी बहीण योजना राजकीय फायद्यासाठी नाही, तर गरीब महिलांच्या उन्नतीसाठी सुरू करण्यात आली आहे. दुसरीकडे त्याला उत्तर म्हणून हे शपथपत्र वडपल्लीवार यांनी दाखल केलंय. शासनाच्या या अनाठाई खर्चामुळे पायाभूत सुविधा प्रकल्प रखडलेले आहेत, सामाजिक कल्याणाचे उपक्रम कोलमडलेले आहेत. सरकारवर 8 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त कर्ज असूनही राज्य सरकारनं थेट रोख हस्तांतरण आणि राजकीयदृष्ट्या प्रेरित खर्चासाठी निधी वाटप करणं सुरूच ठेवलंय, असं सुद्धा या शपथपत्रात याचिकाकर्त्यानं नमूद केलंय.
संसाधनाचं न्याय वाटप सुनिश्चित करण्याऐवजी त्याचं चुकीचं वाटप केलं जात आहे. हे कलम 14 आणि 21 अंतर्गत संवैधानिक दायित्वांना कमकुवत करत असून आर्थिक निकषांचं उल्लंघन सुद्धा करत आहे. याचिकाकर्त्याच्या या प्रतिज्ञापत्रावर उत्तर दाखल करण्यासाठी न्यायालयानं राज्य सरकारला 3 आठवड्यांचा वेळ दिलाय. याचिकाकर्त्यातर्फे ॲडव्होकेट श्रीरंग भांडारकर यांनी आणि राज्य शासनाच्या तर्फे मुख्य सरकारी वकील ज्येष्ठ विधिज्ञ देवेन चव्हाण यांनी बाजू मांडली. खरं म्हणजे वित्तीय जबाबदारी आणि बजेट व्यवस्थापन नियम 2006 नुसार राज्याच्या आर्थिक स्थितीची पडताळणी करण्यासाठी देखरेख समितीची स्थापना राज्यात करण्यात आलेली आहे. या समितीची बैठक वर्षातून दोनदा घेणं हे राज्य शासनाची कायदेशीर जबाबदारी आहे. मात्र राज्य शासन यात सपशेल अपयशी ठरलं असून मागील 3 वर्षांपासून या समितीची एकही बैठक झाली नसल्याचा आरोपसुद्धा लाडकी बहीण योजनेसह इतर योजनांच्या विरोधात दाखल याचिकेच्या सुनावणी दरम्यान याचिकाकर्ते वडपल्लीवार यांनी केला आहे. आता या सगळ्या आरोपांवरती राज्य शासनाचं उत्तर काय येतं, राज्य शासन काय शपथपत्रात नमूद करतं ते आपल्याला बघावं लागणार आहे. पण तुर्तास मी या माहितीसोबत इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.